ते गावी झाली, एकदम भारी वाटतं. आम्ही आता आलो आहोत व्हिएतनामी रेस्टॉरंट. नमस्कार मंडळी, मी कविता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप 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 स्वागत करते. तर हो, वीकेंड स्टार्ट झालेला आहे आणि आम्ही थोडं रिलॅक्स करायला चाललो आहोत staycationला. Geelong म्हणून एक प्लेस आहे, तर तिथे चाललो आहोत आणि आम्ही ॲक्च्युली जाणार आहोत, ट्रेननीच चाललो आहोत. हृदयच्या बाबांचं अजून लायसन्स आलेलं नाही आहे, अप्लाय केलं आहे पण त्याला अजून थोडा वेळ लागतोय. तर आपलं इंडियन लायसन्स आपण पहिले 6 मंथ्स इथे वापरू शकतो, पण तेव्हा काही बाहेर जायचा एवढा मुहूर्त आला नाही. तर आता चाललो आहोत पण लायसन्स अलाउड नाही आहे. नॉर्थ मेलबर्नला पोहोचलो आहोत आणि इथून आम्हाला एक लॉंग डिस्टन्स ट्रेन पकडायची आहे, V line. तर सिटी टू सिटी कनेक्ट करतात या ट्रेन्स. तर अराउंड 1 तास लागेल आम्हाला तिथे पोहोचायला आपल्या लोकेशनला. आणि पुढचे 2 दिवस वेदर is very nice, खूप छान आहे आणि आजही खूप मस्त आहे. थोडंसं ऊन आहे आणि मस्त थंडी पडली आहे. तर बघू अजून आपण पुढे पुढे काय काय करतो आणि काय मजा करतो. तर स्टे ट्यून. तर आम्ही फुट्सक्रे ह्या स्टेशनला आलो आहोत आणि आमची ट्रेन मिस झाली आहे. तर आम्हाला आता अजून 45 मिनिट्स इथे वेट करावं लागणार आहे. आणि आमच्या हृदयला लागली आहे भूक. <laughs> हाय हृदय, हाय हृदय. तर बघूया, आता वेट करण्याशिवाय काही पर्याय नाही आहे. थोडंसं पावसासारखं वातावरण झालंय. Hope for the best.
Train जेव्हा आम्ही बोर्ड केली ना तेव्हा पूर्णपणे पॅक होती, बसायलाच जागा नव्हती. पण थोड्या वेळाने बऱ्यापैकी जागा झाली आणि आम्हाला मस्त सीट भेटली नंतर.
हॅलो, आम्ही बसलो आहोत आता ट्रेनमध्ये आणि खूप दिवसांनंतर एवढी अशी ॲट लास्ट आम्ही आलो आहोत आता ट्रेनमध्ये आणि इथून आम्हाला अराउंड 45 मिनिट्स लागतील. आणि एवढा छान व्ह्यू आहे, मोठे मोठ्या जागा दिसत आहेत आणि एवढ्या दिवसांनी अशी रिकामी जागा बघायला भेटते. असं वाटतं एकदम गावचाच फील येतं, असं वाटतंय गावी झाली, एकदम भारी वाटतंय. <laughs> आणि अशा आउटस्कर्ट्समध्ये ना मोस्टली कंगारूज वगैरे पण दिसतात. तर बघू आपल्याला काही दिसतंय का. आणि अजून एक की इथे ना लँड एरियाज एकदम असे मोठे मोठे आहेत, म्हणजे आपल्या इथे मोस्टली फ्रॅगमेंटेड लँड एरियाज दिसतात आपल्याला, शेती आपली म्हणजेच गावची. तर इथे एकदम असे मोठे मोठे एरियाजमध्ये आहेत, ते एकदम म्हणजे युनिक आहे आणि छान वाटतंय बघायला. काय झालं? Yellow colour, where's yellow colour? हो, बाहेर येलो कलर आहे. येस.
सुंदर आहे ना? Where's Baba? Where's your Baba? तर आपण आत्ताच आपल्या Geelong स्टेशनला पोहोचलो आहे. एकदम मस्त वातावरण आहे आणि पूर्ण हॉलिडे मूडमध्ये आहोत आम्ही. तर इथून आपलं हॉटेल अराउंड 400 मीटर्सच आहे. तर आधी तिथे जाऊया, चेक इन करूया आणि मग नंतर पुढचा प्लॅन काय आहे तो करूया. तर चलो, let's go.
Hotel holiday इनमध्ये आम्ही स्टे केलं होतं आणि इथे पोचल्यावरती चेक इनच्या फॉर्मॅलिटीज हृदयचे बाबा करत होते आणि एंटर करताना हृदय जागा होता आणि फॉर्मॅलिटीज ते करूपर्यंत त्याला झोपही लागली होती. आणि आता पुढे बघा किती गोड झोपला आहे तो आणि रूममध्ये पोहोचताच त्याची झोप झाली, मस्त पॉवर नॅप घेऊन उठला. <laughs>
कुठे? तर हा आहे आपला रूम. आपण पोहोचलो आहोत हॉटेलवरती आणि या तुम्हाला छोटीशी टूर देऊया आपण. इथे आहे वॉशरूम. तर इथे त्यांनी छान मोठा असा मिरर दिलाय. इथे आहे सिंक, तर त्यांनी बॉडी वॉश, बॉडी लोशन वगैरे दिलंय. सॅनिटरी बॅग वगैरे पण आहे, टॉवेल्स वगैरे दिलेत. आणि इथे दिलाय त्यांनी शॉवर. शॉवरमध्ये इथे त्यांनी शॅम्पू वगैरे सगळं प्रोव्हाइड केलंय. छोटासा बेड आणि त्याच्या बाजूला आपला छोटासा हृदय. <laughs> ओके, पण इकडचं मी दाखवलं का नाही ना? हे बघा, इथे त्यांनी स्टोरेजसाठी दिलंय. सीट दिलाय, आयर्न बोर्ड आहे, तिथे शूज ठेवायला वगैरे जागा आणि स्टोरेज दिलाय, काही आपलं सामान असेल तर स्टोअर करायला. फ्रीजमध्ये काय आहे का बघूया. ओह, एम्प्टी आहे.
मिल्क.
छोटं मिल्कचे पॅकेट्स दिलेत. <laughs> ओके, आणि केटल दिली आहे, कप दिलाय, टी वगैरे दिलाय, प्रोव्हाइड केलंय. ते ग्लासेस वगैरे आहेत आणि TV आहे.
इथे स्टडी टेबल आणि इथे थोडा काउन्सिल आहे, पण व्ह्यू बघूया. वाव, <laughs> सुंदर असा व्ह्यू आहे आपल्याला. <laughs> मस्त आहे ना, छोटासा क्यूटसा. या सुंदर अशा व्ह्यू बरोबर आम्ही आता थोडेसे चिकन रोल्स खातो. ऍक्च्युली मी सकाळीच बनवलेले. बापरे हृदय, पण आम्हाला निघायला थोडं लेट झालं. हां, हे घे, हे घे, सॉरी, इथं भूक लागली आहे. निघायला थोडं लेट झालं तर आम्हाला खाऊन निघता आलं नाही, म्हणून मी पॅक करूनच घेतले आणि आता भूक लागली आहे म्हणून आता आम्ही हे रोल्स खाऊ, छान झालेत. आणि येस, मग आम्ही जाऊ थोडंसं बाहेर एक्सप्लोअर करायला. तर ही आहे हॉटेलमधली जिम आणि बेसिक जे लागतात गरजेच्या वस्तू त्या सगळ्या आहेत. तर बेसिक वर्कआउट करू शकतो. त्याचे बाबा येऊ शकतात मे बी उद्या सकाळी लवकर उठून. हा हा जायचं. इथले आहे छोटंसं पूल आहे, तर बघू आपण येऊ सकाळी बहुतेक इथे. हृदयला जायचं पूलमध्ये. <laughs> आता नाही बेबी, मॉर्निंगला येऊया आपण. Okay.
Take this today.
Hotel staff खूप छान होता, फ्रेंडली होता आणि इथे हृदय आवडला होता तिला. तिला त्याला गुडीज द्यायचे होते आणि पण तो काही स्ट्रेंजर्सशी लगेच बोलत नाही, तर थोडा टाईम घेत होता आणि इथेच आमचा प्रयत्न चाललेला त्याला इंटरॅक्ट करवायचा.
Even he's not, it's not his first language. So whenever he sees strangers, take this Hriday. आणि से thank you.
Thank you. Oh no. <laughs> It happens. Uh-oh, thank you. Okay, keep it here. Huh?
थोडा आराम करून फ्रेश झालो आणि त्यानंतर आम्ही निघालो जिलॉंगच्या वॉटरफ्रंटला आणि एवढा सुंदर व्ह्यू होता ना, तर तुम्ही बघाल तर तुम्हालाही तो खूप आवडेल.
कसं वाटतं बघ ना ते.
आम्ही जिलॉंगच्या वॉटरफ्रंटच्या इथे आलोय आणि एवढा अमेझिंग व्ह्यू आहे इथे. आणि मला एक तर आधीच पाणी बघायला खूप आवडतं, मग ते कसंही असो, छोटं डबकं असेल तरी चालतं, पण इथे एवढा मोठा समुद्र दिसतोय मागे की एकदम मस्त आहे. बघा ना तुम्ही किती छान आहे आणि ते किती छान क्रिसमस ट्री केलाय आणि हळूहळू आता त्याच्याला लाइटिंग्स पण ती लोक लावायला लागलेत. तर आता अंधार झाल्यावर अजून सुंदर दिसणार आहे. आणि ते हृदयाचं बघा काय चाललंय. Rida, what are you doing, baby? 2, 1, 2, jump! 1, 2, jump!
इथे लहान मुलांना एंटरटेन करायला किती छान बबल्स ब्लो करतोय बघा ना हा माणूस. आणि बेसिकली इकडचं जे काउन्सिल आहे ना, ते स्पॉन्सर करतं अशा ॲक्टिव्हिटीज, सो that मुलं एंगेज राहतील आणि एन्जॉय करतील बेसिकली फेस्टिव्ह सीझनमध्ये. आणि मस्त सायकल घेऊन म्युझिक लावून छान एंटरटेन करत होतं, तर ते बघायलाही खूप भारी वाटत होतं. तर आम्ही मस्तपैकी तिथे फिरलो, हृदय खूप खेळला आणि खेळून लागली त्याला नंतर भूक. तर तिथे डोनट्सचा एक ट्रक होता आणि एवढा छान स्मेल होत होता तिथे, तर त्याला ते पाहिजे होतं आणि तो ऐकेनाच. मग डोनट्ससाठी लाईन लावली आणि मग त्याला डोनट्स घेतले आम्ही.
Can I have one Nutella donut and one jam and one Sprite?
Yep, no worries, I'm Sprite.
तर आम्ही घेतले, तर हृदयला खायचे होते डोनट्स आणि स्प्राईट घेतलाय, न्यूटेला आणि जॅम घेतलाय. तर बघूया, let's try it. I hope छान असेल. तर घेणार नव्हतो आम्ही, तर स्वीट जास्त हृदयचे बाबा अवॉइड करतात, पण हृदयला आजकाल एवढं कळायला लागलंय ना, तो तिथून हले ना, त्याला हे खायचं होतं.
खाऊ हे बघ, खाऊ हृदय बघ.
डोनट्स. आणि आम्ही शॉक झालो की ह्याला एवढं कसं कळायला लागलं. चलो, let's enjoy. Is it yummy? You like it? आम्ही आता आलो आहोत व्हिएतनामी रेस्टॉरंटमध्ये. तर इथे आम्ही म्हणजे कधी आलो नाही आहोत ह्या टाईपच्या रेस्टॉरंटमध्ये. तर आम्ही ऑर्डर केलं आहे चिकन फो नूडल्स आणि त्यांनी आम्हाला हे बीन्स आणून दिलेत, स्प्राउटेड बीन्स आहेत. तर I don't know how to try it, <laughs> बघूया.
मस्त लागतं.
मूग आहे, मोड आलेले. Let's try. हे आहे चिकन फो नूडल्स आणि हे आहे त्याच्याबरोबर दिलेलं. आणि आता आमचा रिझल्ट खाणार आहे. <laughs> Let's try chicken pho noodles. Chicken soup आहे आणि राईस नूडल्स आहेत. ओके, ठीक आहे. अराउंड रात्रीचे 9 वाजलेत आणि मस्त आता थोडा थोडा अंधार व्हायला लागलाय आणि ह्याचे लाइटिंग त्यांनी चालू केलेत आणि एवढं ब्युटिफुल दिसत आहे की विचारता सोय नाही, खूप आवडलं. आणि बाजूला पण सगळे जो एरिया आहे तो पूर्ण लाईटेड आहे आणि इतका सुंदर स्काय दिसतोय की खूप सुंदर वाटतंय बघायला.
अराउंड 9 वाजताना रात्री इथे मस्त मिनी बोट्समधून मेरी क्रिसमस विश करत होते, परत हँड्स वेव करत होते, सगळ्यांना गुड विशेस देत होते आणि मस्त क्रिसमसचे फुल वाईब्स होते. खूप काम आणि छान वाटत होतं बघायला. आणि ह्या क्रिसमस ट्रीला ना फ्लोटिंग क्रिसमस ट्री बोलतात, ॲज हे बोटमध्ये बनवलं आहे आणि ही बोट पाण्यामध्ये आहे. तर हो, असा होता आमचा Geelongमधला फर्स्ट डे. डे 2चा व्लॉग लवकरच येईल. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला. तर भेटूया तुम्हाला लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. बाय.